बारामतीमध्ये आज संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो की हजारोंच्या संख्येनं या मोर्चामध्ये नागरिक सहभाग झालेले दिसतात. बारामतीकरांनी सर्वधर्मीय अशा प्रकारचा हा मोर्चा काढलेला आहे आणि या मोर्चामध्ये संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि संतोष देशमुखांची कन्या वैभवी ह्या देखील समाविष्ट झालेल्या आहेत. बारामतीमध्ये संतोष देशमुखांच्या हत्येनंतर हा पहिलाच मोर्चा आहे आणि या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने नागरिक सहभागी झालेले दिसतात. संतोष देशमुख अमर रहे अशा प्रकारच्या घोषणा दिल्या जातात. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालाच पाहिजे, आमदारकी रद्द केली पाहिजे अशा प्रकारच्या घोषणा आपल्याला पाहायला मिळतात. आपण बघू शकता की किती मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये नागरिक सहभागी झालेले दिसतात. या सगळ्या मोर्चाच्या निमित्तानं आणि संतोष देशमुखांच्या हत्येच्या निमित्तानं जो निषेध करण्यासाठी बारामती बंद ठेवण्यात आलेली आहे. इकडे बघू शकतो आपण बारामतीची सगळी दुकानं आपल्याला बंद दिसत आहेत. बारामतीमध्ये हा कडकडीत बंद देखील पाळण्यात आलेला आहे आणि या बंद नंतर आज बारामतीमध्ये हे जे बघू शकता आपण समोर धनंजय देशमुख आणि वैभवी देशमुख हे आपल्याला दिसत आहेत. लहान लहान मुलं देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले दिसत आहेत. बारामती सहित महाराष्ट्रामधून संपूर्ण महाराष्ट्रामधून या सगळ्या हत्येचा निषेध व्यक्त करण्यात येत होता आणि आता अजून सखोल तपास झाला पाहिजे अशा प्रकारची मागणी देखील धनंजय देशमुखांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि एकंदरीतच आता या मोर्चाला व्यापक स्वरूप येताना दिसतोय. हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी मोर्चामध्ये नागरिक सहभागी झालेले आपल्याला दिसून येतात. प्रचंड पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. कुठल्याही राजकीय नेत्याला या मोर्चामध्ये राष्ट्रीय राजकीय हस्तक्षेप नको याची काळजी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने घेण्यात आलेली आहे. एकंदरीतच बारामतीतल्या या मोर्चामध्ये हजारो नागरिक सहभागी झालेले आहेत आणि लांबच लांब रांग या मोर्चाची आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही तुम्ही आज धनंजय मुंडे ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या पक्षाच्या अध्यक्षांच्या मतदारसंघात त्यांच्या गावात आलाय, पक्षाच्या अध्यक्षांना काय सांगणार?
मी आज खरं तर जी बीड जिल्ह्यातली पार्श्वभूमी आहे गुन्हेगारीची त्या संदर्भात मी थोडं स्पष्टीकरण देतो तुम्हाला. बीड जिल्ह्यामध्ये जी कायदा आणि सुव्यवस्था आहे त्या कायदा आणि सुव्यवस्थेमध्ये जो हत्या झाली त्याच्या अगोदरचा कालखंड असा होता की प्र कुठलीही गोष्ट जी चुकीची झालेली आहे ती वेळेत तिला त्याच्यावर ताबा मिळवला नाही, चुकीला चूक म्हणलं गेलं नाही, म्हणून जी गुन्हेगारी जी तिथं वाढलेली आहे, जे अपहरणाचे प्रकार वाढलेले आहेत, या हत्या होण्या अगोदर जे स्टोअर इन्चार्ज आहेत शिंदे साहेब आणि स्टोअर मॅनेजर त्यांना अपहरण केलं होतं अठ्ठावीस मेला, त्यावेळेस जर ॲक्शन घेतली असती यंत्रणेनं तर ह्या पुढच्या कुठल्याही घटना घडल्या नसत्या किंवा तिथं जी गुन्हेगारी वाढलेली आहे त्याला राजकीय पाठबळ पण दिलं गेलेलं होतं, हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. सगळ्या गोष्टी देशमुख कुटुंबियांना सांगायच्या आणि त्या ऐकायच्या यापेक्षा प्रत्येकानं आपल्याला जे काही भूमिका आहे आपली किंवा आपले जे काही अधिकार आहेत ते जर राबवले, ते जर प्रत्यक्षात आणले तर ह्या गुन्हेगारीला कायमचा आळा बसेल, एवढंच मी इथून बोल बोलतो.
दादा, खरं तर जवळपास तीन महिने पूर्ण होत आहेत या घटनेला, मात्र अद्यापही एक आरोपी फरार आहे आणि उर्वरित जो आता तारखा सुरू होणार आहे, काय अपेक्षा आहे सर?
यावरून जे हा हे जी टोळी होती ती सराईत गुन्हेगारांची टोळी होती आणि हे पोलीस पोलिसांसोबत सर्रात सर्रास वावरत होती. तुम्ही काही C C T V footage देखील बघितलेले आहेत. तीनशे सात मध्ये फरारी असणारा आरोपी हा जो कृष्णा आंधळे आहे तो मागच्या दोन वर्षापासून फरार आहे, तरी पण केज पोलीस आणि धारूर पोलिसांत तो सर्रास त्याचा वावर होता. पोलिसांकडूनच जर त्याला अभय मिळत होतं तर तो कुणाला भेणार आहे दुसऱ्या? जर तो यंत्रणेला घाबरत नाही तर तो लोकांना, सर्वसामान्याला, आमच्यासारख्या लोकांना थोडंच घाबरणार आहे. तर तीच त्यांचीच जिम्मेदारी आहे की ज्या ठिकाणी त्याचा ठिकाणा होता, ज्या ठिकाणी तो त्याला पोसलं गेलेलं होतं, त्याच लोकांनी त्याला शोधलं पाहिजे आणि त्याला शिक्षा दिली पाहिजे.
आतापर्यंत जे तपास पूर्ण करून जे चार्जशीट आलेले आहे त्याच्यावर समाधानी आहे का तुम्ही?
अजून सगळा पूर्ण पंधराशे अठ्ठ्याहत्तर पानाचं ते चार्जशीट आहे, त्याचा सगळा अभ्यास होणं हे वकील आणि आम्ही याला सुद्धा खूप अवघड गोष्ट आहे. जो तपास तीन महिन्यामध्ये सगळ्या यंत्रणा राबवून केलेला आहे, एक आणि दोन चार आठ दिवसामध्ये तो तपास आपल्याला अभ्यासणं खूप कठीण गोष्ट आहे. तरी पण आता जे काही राहिलेलं भाग दोन आहे, जे सप्लिमेंटरी चार्जशीट होणार आहे, त्याच्यामध्ये देखील काय काय होणार आहे त्याच्याकडे सुद्धा बघणं हे म्हणजे गांभीर्याचं राहणार आहे.
सप्लिमेंट सप्लिमेंटरी चार्जशीट होणार आहे असं तुम्ही सांगताय, त्याच्यामध्ये काय असणं अपेक्षित आहे तुम्हाला? देशमुख कुटुंबियांना काय अपेक्षित आहे?
या लोकांना ज्यांनी राजकीय पाठबळ दिलं, ह्या लोकांना ज्यांनी पोसलं, ज्या जे आरोपी आहेत ह्यांना फरार केलं, त्यांना सगळ्या चुकीच्या कामाला त्यांनी अभय दिलं, या लोकांची नावं ह्याच्यात आली पाहिजेत, मग ते किती मोठी असो, आणि त्यांना ही शिक्षा झाली पाहिजे.
वैभवी, खरं तर तुझा देखील जबाब जो आहे तो घेतला गेलेला आहे, चार्जशीटमधून त्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. काय नक्की तो संवाद होता, काय तुला म्हणजे तू काय जबाब दिलेला आहे, नक्की काय घटना घडली?
याबाबत तर मी नंतर बोलेल, पण आज आम्ही या बारामतीच्या मोर्चामध्ये समजा आज माझ्या वडिलांची जी माणुसकीच्या दृष्टीने जी हत्या झाली आहे आणि बीड जिल्ह्यातील जी वाढणारी गुन्हेगारी आहे, आमचा फक्त म्हणजे आम्हाला कुणावर राग नाही आहे, द्वेष नाही आहे, फक्त आम्हाला एवढं वाटतं की माझ्या वडिलांची ज्यांनी हत्या केली किंवा त्यांना मदत करणारे जे कोणी असतील किंवा ते प्रशासनातील लोक असतील किंवा इतर कोणी असतील त्यांना सुद्धा यामध्ये सहआरोपी करावं आणि कारण की जी घटना आज घडली आहे ती नंतर घडू नये.